धोबी समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करा, महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळाची SANGLI जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. धोबी समाजाचा एकोणीसशे साठ सालचा पूर्वी भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यात अनुसूचित जातीमध्ये समावेश असल्याचे शासकीय आदेशातून उघड झाले आहे. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्याने हे दोनही जिल्हे ओबीसीमध्ये टाकण्यात आले. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यांचा पूर्ववत अनुसूचित जातीमध्ये समावेश करून अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत अंमलबजावणी करून परीट समाजाला न्याय द्यावा अशी मागणी SANGLI तील महाराष्ट्र राज्य परीट सेवा महामंडळाच्या वतीने करण्यात आली. याबाबत मंडळाच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. जिल्हा अध्यक्ष विलास गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. धोबी समाजाचे सामाजिक, धार्मिक, राजनैतिक क्षेत्रात शोषण झाले आहे. धोबी समाजात फूट पाडण्याचे काम सरकारने केलेले आहे. देशातील तेरा राज्यात आणि पाच केंद्रशासित प्रदेशात धोबी समाज अनुसूचित जातीमध्ये आहे. त्यामुळे धोबी समाजाचा तातडीने अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. मागणी मान्य झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे.
मी दत्तात्रय बन्ने, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र परीट समाज. या देशामध्ये परीट समाजाला घटनेप्रमाणे अठरा राज्यात एस सीच्या सवलती मिळतात आणि बाकीच्या उर्वरित राज्यामध्ये आपल्याला ओ बी सीच्या मिळतात. घटनेप्रमाणे या देशामध्ये आम्हाला कधी एस सीच्या सवलती मिळण्याकरता म्हणून गेली चाळीस वर्ष कधी हा समाज की महाराष्ट्र सरकारबरोबर कधी भांडतो आहोत. अनेक मोर्चे झाले, अनेक निवेदन दिले आणि आज रोजी आम्ही या ठिकाणी सगळे एकत्र येऊन राज्यामध्ये की सर्व संघटना एकत्र येऊन समाजाच्या हे निवेदन दिलं प्रत्येक कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आणि आज आज आमचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं गेलं आणि आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि तुमचं जे काय निवेदन दिलेलं आहे ते आम्ही सरकारला पाठवतो. आणि या संदर्भात आणखीन एक विशेष म्हणजे की आत्ताचे विद्यमान सी एम साहेब फडणवीस साहेब ज्यावेळेला विरोधी पक्षनेते असताना काही या समाजाला न्याय मिळवून द्यायचं काम कुठल्याही परिस्थितीत मी करू, पण ज्या वेळेला सी एम झाले त्यानंतर मात्र कधी या समाजाला ते विसरले. हे जाणीवपूर्वक या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आठवण होते महाराष्ट्रातल्या समस्त कधी धोबी परीट समाजाला, म्हणून की नाही कधी आम्हाला कधी सी एम साहेबांना देखील कधी हे म्हणायचं आहे की बाबा कधी आम्ही जाणीवपूर्वक तुम्ही या समाजावरती अन्याय करताय, तो अन्याय होता कामा नये. जर कधी या गोष्टीचा कधी तुम्ही सखोल चौकशी जर नाही जर केली की पुढच्या काळामध्ये हा समाज कधी अनेक ठिकाणी आंदोलन करेल, निवेदन देऊन आता संपलेलं आहे. प्रचंड ताकदीनं कनी आंदोलन करेल आणि याहीपेक्षा पुढे जाऊन की असणाऱ्या दिल्लीमध्ये या संपूर्णपणे देशाच्या ज्या काही आपल्या संघ संघटना आहेत त्या एकत्र येऊन दिल्लीमध्ये आम्हाला कडे त्या ठिकाणी मोर्चा मोठा काढण्याची गरजच आहे. परंतु सी एमनी आम्हाला आमच्या मागण्याकरता दिल्लीला पत्र पाठवण्याचं काम ज्या काही गोष्टी याच्यापूर्वी केल्या, म्हणजे भांडे समितीचा अहवाल कधी पॉझिटिव्ह असताना काही कारणानं कधी निगेटिव्ह पाठवला आणि तो परत आला आणि त्या कृती समितीनं केलेलं काम आहे ना ते खोडसाळपणानं या समाजाला अन्याय मारक काम केल्याबद्दल कधी आम्ही त्यांच्यावर देखील नाराज आहे. तर या सी एम साहेबांनी याच्यात जाणीवपूर्वक लक्ष घालून या समाजावरचा जो अन्याय होतो तो त्यांनी दूर केलाच गेला पाहिजे. का तर त्यांनी दिलेला शब्द पाळावा आणि हे दिलेला शब्द पाळणारे म्हणजे कधी आर एस एसचे लोक आहेत. मी जाणीवपूर्वक या ठिकाणी बोलतोय, तर त्यांनी तो पाळावा हीच त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.